पुण्याची लाईफस्टाईल तिथली जगायची जर झाली, समोरच्याचं दिसणारं सुंदर आयुष्य, अ, काय म्हणतात तो ग्लॅमर वगैरे बघून बघून बोलणाऱ्या सुद्धा अनेक मुली असतात. आणि मग त्या ग्लॅमरच्या मोहापायी जो काही आपला तुटपुंजा पगार असेल, पंधरा वीस पंचवीस तीस पन्नास हजार लाख रुपये जरी पगार असला तरी सुद्धा काही ग्लॅमरच्या गोष्टी, म्हणजे लाख रुपयाचा पगार असला तर दहा लोकांची गोष्ट हवी हवीशी वाटायला लागते, दहा हजार पगार असला तर लाख रुपयाची गोष्ट महत्वाची वाटायला लागते. अर्थात माणसांच्या इच्छा कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. आणि ह्याच ज्या काही इच्छा असतील, महत्वाकांक्षा असतील, या वेधून काही माणसं पुण्यामध्ये कन्सेप्ट चालू झाली ती म्हणजे शुगर डॅडीची कन्सेप्ट ही फार मोठ्या प्रमाणात पसरली गेली. म्हणजे ज्यांच्याकडे करोडो अरबो रुपये आहेत असे मोठमोठे धनदांडगी लोक, बलाढ्य माणसं आपल्या कंपनीमधले काही स्टाफ्स असतील, एम्प्लॉईज असतील, यांच्या सगळ्या सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांच्या इच्छा पूर्ण करून किंवा त्यांना हव्या नको त्या गोष्टी पगारापेक्षा चार दहा पटीनं देऊन त्यांचा चुकीचा वापर करतायत. ह्या गोष्टी ही कन्सेप्ट पुण्यामध्ये एक रूढ होताना दिसते. मग याच्यामध्ये आपली कुटुंबातील एखादी व्यक्ती भुलत तर नाहीये ना, बळी पडत नाहीये ना, याची काळजी मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. तिला कुठल्या गोष्टीची कमतरता भासतीये का? तिची पगार जेवढा आहे पंधरा हजार वीस हजारचा पगार आहे आणि ती खरंच लाखोंचे शौक पूर्ण करतेय का, हा सगळ्यात महत्वाचा विचार करण्याचा गोष्ट आहे. आणि जर तसं काही होत असेल तर आपल्याला आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे.